कुस्ती कमिटीच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सोमनाथ आपा महाडिक, बंडूनाना ढवळे, विजयदादा खटके यांना विनंती करतो की आपण इंदापूर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सत्कार करावा.
अजय राजमाने, चल लवकर. चालू कुस्तीनंतर श्रीनाथ गोरे माळशिरस लालपट्टी, रतन तेज चौधरी करमाळा निळेपट्टी. यानंतर 97 किलो सुलेमान शेख दक्षिण सोलापूर लालपट्टी, शुभम मुसळे माढा निळेपट्टी, रोहन पवार मोहोळ लालपट्टी, श्रीपाद ढेकळे माढा निळेपट्टी.
हो, आपल्या गटातला दादा आहे पैलवान ज्योतिबा आटकळे नाव आहे. सोलापूर जिल्ह्याला गेली 5-6 वर्षे चॅम्पियनशिप मिळते. या पोराचा फार मोठा हातभार आहे. टाळ्या करा की लेकरासाठी. ज्योतिबा आटकळे आणि आबा आटकळे ही भावाभावाची जोडी.